पत्रकारितेमध्ये काही नाजूक आणि महत्त्वाच्या बातम्या शोधायच्या असतात, त्याला आपण बातमी मागची बातमी असंही म्हणतो किंवा शोध पत्रकारिता असंही म्हणतो. परंतु निवडणुकीच्या काळामध्ये एखाद्या राजकीय पक्षाने केलेल्या सर्वेवर नजर ठेवून त्या सर्वेचे काय आकडे आहेत ते आकडे मिळवणे आणि ते आपल्या वाचकापर्यंत, आपल्या प्रेक्षकापर्यंत, आपल्या श्रोत्यांपर्यंत पोहोचवणे हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे. आणि रिंगणने आज maharashtraतल्या पस्तीस जागेवर नेमकं काय घडलं याचा सर्वे ज्या राजकीय पक्षाने केला त्या राजकीय पक्षाची आकडेवारी मी याच्या भागामध्ये मिळवली आहे आणि ती आपल्याला सांगणार आहे. ही आकडेवारी कशी आहे, कुठे कोण विजय होतोय, कुठे कसं मतदान झालंय, ही संपूर्ण आकडेवारी आहे. फक्त एक गोष्ट आहे की या राजकीय पक्षाचं नाव मला जाहीर करता येणार नाही आणि काही बंधन आहेत किंवा ज्यांच्या माध्यमातून ही आकडेवारी आपण मिळवली त्यांची विश्वासार्हता कायम टिकावी यासाठी आपल्याला ते घोषित करायचं नाही. आणि काय आहे maharashtraची परिस्थिती जी एका राजकीय पक्षानं, सत्ताधारी राजकीय पक्षानं सर्वे केला, त्यांच्या सर्वेमध्ये maharashtraचा मूड पस्तीस जागेवर काय आहे ते मी आज आपल्याला सांगणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, maharashtraमधल्या पाच विभागामध्ये चार टप्प्यामध्ये पस्तीस जागेवर मतदान झालं. kokan विभागामध्ये, kokan पश्चिम विभागामध्ये मतदान झालं, पश्चिम maharashtraत झालं, त्यानंतर khandesh झालं, त्यानंतर Vidarbha पश्चिम आणि पूर्व असं झालं आणि पुन्हा marathwadaमध्ये सुद्धा मतदान झालं. या संपूर्ण जागेची संख्या आहे पस्तीस. तर या पस्तीस जागेवर नेमकं काय घडलं हे आपण थोडंसं या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि त्याची सुरुवात आपण kokanपासून करतोय. मित्रांनो, kokanमध्ये दोन जागेवर मतदान झालं. दोन जागा आहेत kokanच्या, रायगड आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग. या दोन जागेवर एक दोन नामांकित व्यक्ती उभे आहेत. एक आहेत माजी कॅ विद्यमान कॅबिनेट मंत्री नारायण राणे साहेब, जे की रत्नागिरी सिंधुदुर्गमधून निवडणूक लढवित आहेत, आणि अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब हे रायगडमधून निवडणूक लढवत आहेत. रायगडमधून shivsena उबाठा गटाचे नेते अनंत गीते हे सुनील तटकरे यांना फाईट देत आहेत, तर नारायण राणे यांना विद्यमान खासदार विनायक राऊत जे shivsena उद्धव ठाकरे गटाचे नेते आहेत ते फाईट देत आहेत. आणि मित्रांनो, सर्वे असं आहे की या दोन्ही जागेवर उद्धव ठाकरे गटाचा विजय होतोय.
रायगडमध्ये अनंत गीते तर सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये विनायक राऊत विजय होत आहेत, अशा पद्धतीचा सर्वे समोर आलेला आहे. त्यानंतर जेव्हा आपण khandesh मध्ये khandesh मध्ये तीन जागेवर मतदान झालेलं आहे. नंदुरबार, जळगाव आणि रावेर असे हे तीन मतदार आहेत, मतदारसंघ आहेत. त्यामध्ये नंदुरबारमध्ये हिना गावित विरुद्ध काँग्रेसचे गोवाल पाडवी यांच्यात जोरदार लढत झालेली आहे आणि गोवाल पाडवी काँग्रेसचे या मतदारसंघातून विजय होत असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यानंतर दुसरा मतदारसंघ आहे जळगाव मतदारसंघ. जळगाव मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीने स्मिता वाघ यांना उमेदवारी दिलेली आहे, तर करण पवार हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि या मतदारसंघामध्ये स्मिता वाघ या पराभूत होत आहेत आणि करण पवार हे विजय होत असल्याचा सर्वेतला जो आकडा आहे तो समोर आलेला आहे. त्यानंतर आहे रावेर मतदारसंघ, khandesh आतला अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ, एकनाथजी खडसे यांचा प्रभाव असलेला हा मतदारसंघ किंवा गिरीशजी महाजन यांचा प्रभाव असलेला हा मतदारसंघ. या मतदारसंघात मात्र रक्षा खडसे या श्रीराम पवार या महायुतीच्या उमेदवार महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा पराभव करून विजय होत आहेत. रक्षा खडसे यांचा विजय या मतदारसंघामध्ये पक्का आहे. त्यानंतर दुसऱ्यांदा तिसरा जो विभाग आहे तो marathwada विभाग आहे. marathwada विभागामध्ये आठ जागा आहेत आणि या आठ पैकी पाच जागेवर महाविकास आघाडीचे उमेदवार विजय होत आहेत आणि केवळ तीन जागेवर महायुतीचे म्हणजे भारतीय जनता पार्टी eknathshinde आणि अजित पवार यांचे उमेदवार विजय होत आहेत. कोण कोण विजय होत आहेत आणि कोण पराभूत होत हे आपल्याला आता बघायचं आहे. चला तर बघूया marathwada. marathwada मध्ये नांदेडपासून आपण त्याची सुरुवात करू. अशोकराव चव्हाण काँग्रेसचे बडे नेते, काँग्रेसला सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि नांदेडचा नूरच पलटला. म्हणजे नांदेडची निवडणूक ही पक्षाची राहिलीच नाही, नांदेडची निवडणूक ही जनतेनं हातामध्ये घेतली. या मतदारसंघामधून भारतीय जनता पार्टीचे प्रताप पाटील चिखलीकर हे उमेदवार होते आणि मग प्रताप पाटील चिखलीकर यांना विजय करण्यासाठी अशोकराव चव्हाण साहेबांनी जीवाचं रान केलं, परंतु या मतदारसंघातल्या लोकांनी अशोक चव्हाण यांना नाकारलेला आहे. त्याचा फटका भारतीय जनता पार्टीचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांना बसलाय आणि या मतदारसंघातून वसंत चव्हाण हे काँग्रेसचे उमेदवार विजय होत असल्याचा सर्वे आहे. दुसरा मतदारसंघ आहे हिंगोली. हिंगोलीमध्ये बाबूराव कोहाळीकर हे शिंदे गटाचे उमेदवार आहेत आणि नागेश आष्टीकर हे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत. या मतदारसंघामध्ये नागेश आष्टीकर हे ठाकरे गटाचे उमेदवार विजय होत असल्याचा सर्वे समोर येतोय. परभणी महत्वाचा मतदारसंघ, परभणी गाजलेला मतदारसंघ, महादेव जानकर यांच्यामुळे राज्यभरात हा मतदारसंघ गाजलेला आहे आणि महादेव जानकर आणि संजय जाधव, संजय बंडू जाधव ज्याला आपण म्हणतो, जे की ठाकरे गटाचे उमेदवार आहेत, यांच्यामध्ये तुफान फाईट या मतदारसंघामध्ये झालेली आहे. आणि सर्वे असं सांगतोय की या मतदारसंघामध्ये महादेव जानकर पराभूत होत आहेत आणि संजय जाधव हे या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार विजय होत आहेत. त्यानंतरचा मतदारसंघ आहे लातूर मतदारसंघ. लातूर मतदारसंघाबद्दल भारतीय जनता पार्टीने आपले विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे यांना उमेदवारी दिलेली आहे. तर काँग्रेसने यावेळी एक अत्यंत तगडा उमेदवार दिला आणि लातूरचे नेते अमित देशमुख, धीरज देशमुख, दिलीपराव देशमुख या संपूर्ण देशमुख फॅमिलीने ही निवडणूक अगदी स्वतः हातामध्ये घेऊन खूप ताकदीने लढवली. त्याचा उपयोग काँग्रेस पक्षाचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांना होताना दिसतोय आणि या मतदारसंघामध्ये सुधाकर शृंगारे हे पराभूत होत आहेत आणि डॉक्टर काळगे हे विजय होत आहेत असा सर्वे पुढे आलेला आहे. उस्मानाबाद म्हणजे की धाराशिव ज्याला म्हटलं जातं, धाराशिवमध्ये अर्चना पाटील ज्या की अजित पवार गटाच्या उमेदवार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ हे चिन्ह घेऊन त्या लढतायत आणि या मतदारसंघामध्ये या मतदारसंघाचे उमेद विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर जे की ठाकरे गटाचे एकनिष्ठ खासदार आहेत, तर त्यांच्या विरोधात अर्चना पाटील या लढत आहेत आणि मतदारसंघामध्ये ओमराजे निंबाळकर यांच्या बाजूनं लोकांनी उत्स्फूर्तपणे मतदान केलेलं आहे. त्यामुळं ओमराजे निंबाळकर हे धाराशिवमधून विजय होत आहेत अशा पद्धतीचा सर्वे पुढे आहे. जालना मतदारसंघ रावसाहेब दानवे साहेबांचा मतदारसंघ अत्यंत राज्यभरामध्ये ज्याचं चर्चा आहे की रावसाहेब दानवेंचं या निवडणुकीमध्ये काय होतंय, त्यांच्या विरोधामध्ये काँग्रेस पक्षाचे कल्याण काळे हे त्यांना टफ देत आहेत. वंचितचे वगैरे उमेदवार आहेत किंवा अपक्ष मोठे उमेदवार आहेत. आपण वंचित आणि अपक्ष या उमेदवाराचा यामध्ये उल्लेख आपल्या हातामध्ये आलेला नाही, त्यामुळं थेट दोघांमध्ये ज्या फाईट आहेत त्याच मी आपल्याला सांगतोय. आणि कल्याण काळे विरुद्ध रावसाहेब दानवे या लढतीमध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते रावसाहेब दानवे हे विजयी होत आहेत पुन्हा एकदा. म्हणजे त्यांनी बघा दोन हजार चार पासून ते सातत्याने या मतदारसंघामध्ये खासदार म्हणून विजय होत आहेत आणि दोन हजार चोवीसला पुन्हा ते हा मतदारसंघ स्वतःकडे राखतायत आणि ते विजयी होत आहेत. त्यानंतरचा मतदारसंघ आहे औरंगाबाद अर्थात छत्रपती संभाजीनगर. संभाजीनगरमध्ये तिरंगी फाईट आहे. विद्यमान खासदार इम्तियाज जलील, ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रकांत खैरे माजी खासदार आहेत आणि विद्यमान मंत्री कॅबिनेट मंत्री संदीपान भुमरे अशी तिरंगी लढत या मतदारसंघामध्ये आहे. हर्षवर्धन जाधव तेही अपक्ष लढत आहेत. अत्यंत रंगतदार सामना या मतदारसंघाचा होतोय आणि या रंगतदार आणि अत्यंत चुरशीच्या सामन्यामध्ये चंद्रकांत खैरे हे ठाकरे गटाचे उमेदवार विजयी होत असल्याचा सर्वे पुढे येत आहे. त्यानंतरचा मतदारसंघ आहे हाय प्रोफाईल मतदारसंघ बीड, जिथे पंकजा मुंडे भारतीय जनता पार्टीच्या नेत्या लढतायत आणि त्यांच्या विरोधामध्ये sharadpawar गटाचे बजरंग सोनवणे हे लढत देत आहेत. खूप मोठी चर्चा या मतदारसंघाची सुरू झाली आणि पंकजा मुंडे विजयी होतील का पराभूत होतील अशा पद्धतीचा लोकांची चर्चा सातत्याने आपण ऐकतोय, कारण या मतदारसंघामध्ये सरळ सरळ थेट जातीय सामना झालेला आहे. मराठा विरुद्ध वंजारी आणि थोडंसं मराठा विरुद्ध ओबीसी अशा पद्धतीचा हा सामना झाला आहे. आणि सर्वे असं सांगतो की या मतदारसंघातून पंकजा मुंडे ह्या विजयी होतानाचा सर्वे पुढे येतो आहे. अशा या marathwada तल्या आठ पैकी पाच जागेवर महाविकास आघाडी आणि तीन जागेवर महायुतीचे उमेदवार विजय होत आहेत. पुढचा महत्वाचा विभाग म्हणजे पश्चिम maharashtra चा विभाग. पश्चिम maharashtra मध्ये साताऱ्यापासून आपण त्याची सुरुवात करू. साताऱ्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे उदयनराजे भोसले हे उमेदवार आहेत आणि त्यांना sharadpawar गटाचे शशिकांत शिंदे हे टफ फाईट देत आहेत आणि कदाचित या निवडणुकीमध्ये उदयनराजे भोसले महाराज यांचा पराभव होण्याची शक्यता आहे. तिथून शशिकांत शिंदे हे sharadpawar गटाचे महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होत आहेत. सांगली मतदारसंघामध्ये संजय काका पाटील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत, चंद्रहार पाटील शरद उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार आहेत, तर विशाल पाटील हे अपक्ष उमेदवार आहेत. अशी तिरंगी फाईट या मतदारसंघामध्ये आहे. महाविकास आघाडीच्या मतांमध्ये फूट पडल्यामुळे या मतदारसंघामध्ये संजय काका पाटील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार पुन्हा विजयी होत असल्याचा सर्वे पुढे आलेला आहे. त्यानंतर कोल्हापूरचा मतदारसंघ, कोल्हापूरमध्ये विद्यमान खासदार संजय मंडलिक यांना शिवसेनेने म्हणजे शिंदे गटाने उमेदवारी दिलेली आहे, तर त्यांच्या विरोधात काँग्रेस पक्षाचे छत्रपती श्रीमंत शाहू महाराज यांना उमेदवारी देण्यात आली आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज हे या मतदारसंघातून विजयी होतील असा सर्वे पुढे आलेला आहे. हातकणंगले या मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार shivsena शिंदे गटाचे धैर्यशील माने हे लढत आहेत, तर त्यांना सत्यजित पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार आणि राजू शेट्टी जे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार आहेत ते त्यांना लढत देत आहेत. आणि या मतदारसंघामध्ये सत्यजित पाटील महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होण्याची शक्यता असल्याचा सर्वे पुढे येतोय. त्यानंतर सोलापूर मतदारसंघ आहे. सोलापूर मतदारसंघामध्ये जोरदार लढत झाली. माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या प्रणिती शिंदे विरुद्ध भारतीय जनता पार्टीचे उमेदवार राम सातपुते यांच्यामध्ये जोरदार फाईट या मतदारसंघामध्ये झाली आणि या मतदारसंघाची अनेक समीकरणं यावेळी बिघडल्यामुळे आणि भारतीय जनता पार्टीच्या हातामध्ये ही निवडणूक राहिलीच नाही, भारतीय जनता पार्टीच्या हातून ही निवडणूक निसटल्यामुळे या मतदारसंघातून प्रणिती शिंदे या विजयी होत असल्याचा सर्वे पुढे येतो आहे. त्या पुढचा मतदारसंघ आहे माढा मतदारसंघ, ज्या मतदारसंघामधून भारतीय जनता पार्टीने रणजितसिंग नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिलेली आहे. तर शरद पवारांनी या मतदारसंघामध्ये एक महत्त्वाची खेळी करून मोहिते पाटील घराण्यातले धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे आणि या सामन्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये विजय होताना चा सर्वे पुढे आलेला आहे. बारामती, बारामतीची सर्वांनाच म्हणजे उत्सुकता लागलेली असते. बारामतीमध्ये सुनेत्रा पवार या अजित पवारांच्या पत्नी विजय होणार का सुप्रिया सुळे या शरद पवारांच्या कन्या विजय होणार, अशा लोकांच्या मनामध्ये संशय असतो. त्यावर अनेक जण अनेक वेगवेगळ्या पद्धतीचं भाष्य करतात. सर्वे समोर येतोय की या मतदारसंघामधून सुप्रिया सुळे या प्रचंड मताने विजयी होत आहे. त्यानंतरचा पुढचा मतदारसंघ आहे शिरूर मतदारसंघ, पुणे जिल्ह्यातला अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ. डॉक्टर अमोल कोल्हे हे तिथले विद्यमान खासदार आहेत, शरद पवार गटाचे खासदार आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये अजित पवार गटाचे शिवाजीराव आढळराव पाटील हे निवडणूक लढवत आहेत. आणि या निवडणुकीमध्ये अमोल कोल्हे हे पुन्हा खासदार म्हणून विजय होत आहेत असा सर्वे समोर येतोय. पुणे पुणे हा महत्त्वाचा maharashtra तला एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये काय होईल अशा पद्धतीची चर्चा नेहमीच सातत्याने आपल्याला ऐकायला मिळते. परंतु सर्वेमध्ये तिघजण या मतदारसंघामध्ये लढत आहेत, तिरंगी फाईट होते. मुरलीधर मोहोळ हे काँग्रेस महायुतीचे म्हणजे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत, रवींद्र धंगेकर हे काँग्रेसचे उमेदवार आहेत, तर वसंत मोरे हे तिथे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत. तिघांमध्ये फाईट होते आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ या मतदारसंघामध्ये विजय होत असल्याचा सर्वे पुढे आलेला आहे. पुढचा मतदारसंघ आहे मावळ मतदारसंघ, ज्यामध्ये श्रीरंग बारणे हे विद्यमान खासदार आहेत शिंदे गटाचे, त्यांच्या विरोधामध्ये संजोग वाघेरे हे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत आणि या निवडणुकीमध्ये श्रीरंग बारणे हे पुन्हा एकदा विजय होत आहेत महायुतीचे उमेदवार आणि ठाकरे गटाचे उमेदवार संजोग वाघेरे यावेळी पराभूत होत असल्याचा सर्वे समोर आलेला आहे. त्यापुढचा नगर मतदारसंघ आहे <clears throat> नगर, ज्याला की अहिल्यानगर असं आता आपण सगळेजण म्हणतो, परंतु अहमदनगर असं त्याचं जे नामकरण पूर्वीचं होतं. तिथे सुजय विखे पाटील भाजपचे आणि निलेश लंके राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार आहेत. या दोघांमध्ये खूप चुरशीचा सामना या मतदारसंघामध्ये झालेला आपल्याला बघायला मिळालेला आहे आणि या मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे सुजय विखे पाटील पुन्हा विजय होत असल्याचा सर्वे समोर आलेला आहे. पुढचा मतदारसंघ आहे शिर्डी मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये शिंदे गटाचे खासदार सदाशिव लोखंडे आणि उद्धव ठाकरे गटाचे खासदार उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार भाऊसाहेब वाघचौरे यांच्यामध्ये सरळ सामना होतो आहे आणि या मतदारसंघामध्ये भाऊसाहेब वाघचौरे हे ही जागा जिंकत आहेत आणि सदाशिव लोखंडे यांचा पराभव या मतदारसंघामध्ये होऊ घातलाय. अशा पद्धतीनं बारा पैकी आठ जागा पश्चिम maharashtra तल्या महाविकास आघाडी जिंकते, तर चार जागा या महायुती जिंकते आहे. आता यानंतर शेवटचा जो विभाग राहिला तो विभाग म्हणजे Vidarbha आणि Vidarbha तल्या दहा जागा, त्यावर आता आपण बोलूया. पहिली जागा रामटेक. रामटेकमध्ये राजू पारवे महायुतीचे उमेदवार आहेत आणि श्याम बर्वे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. या मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार राजू पारवे हे विजय होत असल्याचं सांगण्यात येत आहे. नागपूरमध्ये नितीन गडकरी आणि महाविकास आघाडीचे विकास ठाकरे हे उमेदवार आहेत. या मतदारसंघामध्ये नितीन गडकरी पुन्हा एकदा प्रचंड मताने विजय होत असल्याचा सर्वे समोर येतो आहे. भंडारा गोंदिया हा जो मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये सुनील मेढे आणि प्रशांत पाडोळे यांच्यामध्ये लढत आहे आणि या मतदारसंघामध्ये प्रशांत पाडोळे हे विजय होण्याची शक्यता दाट आहे. गडचिरोली या मतदारसंघामध्ये अशोक नेते आणि नामदेव किरवान अशा दोघांमध्ये लढत आहे. अशोक नेते हे महायुतीचे उमेदवार आहेत, तर नामदेव किरवान हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. इथेही पुन्हा महायुती विजय होताना दिसते. अशोक नेते या मतदारसंघामधून विजय होत आहेत. चंद्रपूर मतदारसंघामध्ये सुधीर मुनगंटीवार आणि प्रतिभा धानोरकर यांच्यामध्ये लढत आहे. सुधीर मनगोटीवार हे महायुतीचे उमेदवार आहेत, प्रतिभा धानोरकर या महाविकास आघाडीच्या उमेदवार आहेत आणि इथे इथे सुधीर मुनगंटीवार हे पुन्हा विजयी होत असल्याचा सर्वे समोर येतोय. पुढचा मतदारसंघ आहे बुलढाणा मतदारसंघ, जिथे प्रतापराव जाधव हे महायुतीचे उमेदवार आहेत, तर नरेंद्र खेडकर हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. याही मतदारसंघामध्ये महायुतीचा उमेदवार प्रतापराव जाधव हेच विजयी होत असल्याचा सर्वे समोर येतो आहे. अकोला मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार अनुप धोत्रे, त्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत prakashambedkar आणि महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत अभय पाटील. तर या तिघांमध्ये तिरंगी लढत या मतदारसंघामध्ये होते आणि महाविकास आघाडीचे उमेदवार अभय पाटील या मतदारसंघातून विजय होत असल्याचा सर्वे पुढे आलेला आहे. नवनीत राणांचा मतदारसंघ अमरावती मतदारसंघ. अमरावती मतदारसंघामध्ये नवनीत राणा या महायुतीचे उमेदवार आहेत, तर बळवंत वानखेडे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. या मतदारसंघामध्ये बळवंत वानखेडे हे विजय होत असल्याचा सर्वे समोर येतोय. वर्धा मतदारसंघ, वर्धा मतदारसंघामध्ये रामदास तडस हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत, तर अमर काळे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. या मतदारसंघामध्ये अमर काळे हे महाविकास आघाडीचे उमेदवार विजय होतानाचा सर्वे समोर येतोय. शेवटचा मतदारसंघ आहे यवतमाळ मतदारसंघ.
ज्या मतदारसंघामध्ये राजर्षी पाटील या महायुतीचे उमेदवार आहेत, तर संजय देशमुख हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. या मतदारसंघामध्ये झालेल्या चुरशीच्या लढतीमध्ये संजय देशमुख हे महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होतील अशा पद्धतीचा सर्वे पुढे आलेला आहे. maharashtra मध्ये एकूण पस्तीस जागेवर मतदान झालंय. पस्तीस पैकी तेवीस जागा महाविकास आघाडी जिंकते, तर महायुती बारा जागा केवळ या पस्तीस पैकी जिंकते अशा पद्धतीचा सर्वे समोर आलेला आहे. आता केवळ उरलेल्या ज्या जागा आहेत maharashtra तल्या, त्या maharashtra तल्या तेरा जागेवर आता पुढे पाचव्या सहाव्या टप्प्यामध्ये पाचव्या टप्प्यामध्ये मतदान होत आहे आणि त्या तेरा जागेपैकी किती जागा महायुती जिंकणार अशा प्रकारचा सवाल, अशा प्रकारचा प्रश्न समोर आलेला आहे. मित्रांनो, हा सर्वे रिंगणचा नाही किंवा माझाही नाही, थोडासा शोध घेऊन थोडंसं जे, जे संबंध आपले राज्यभरामध्ये आहेत, विविध क्षेत्रातल्या लोकांशी आहेत, सर्वे करणाऱ्या संस्थांशी जे आपले संबंध आहेत अशा लोकांशी किंवा पक्षाचे सर्वे ज्या संस्था नेहमी करतात अशा लोकांशी बोलून थोडीशी माहिती मिळवण्याचा प्रयत्न आपण केला आणि त्या माहितीच्या आधारावर काय maharashtra मध्ये नेमकं घडतंय किंवा त्या संबंधित सर्वे संस्थेला काय वाटतं त्याचा अहवाल आपल्यापुढे ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. हे असंच असेल असा माझा कृपा करून दावा नाही, परंतु तुम्हाला याविषयी काय वाटतं ते तुम्ही सुद्धा कमेंट करून निश्चित कळवा. आज इतकाच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज maharashtra चा.